नमस्कार. आपल्या सिरीजमधला आज आपण पुढचा टॉपिक बघणार आहोत, रा.गो.भांडारकर. बघा, <clears throat> रा.गो.भांडारकर त्यांच्यावर आलेला प्रश्न बघा. प्रश्न होता व्यक्ती ओळखा आणि खाली दिली होते दोन स्टेटमेंट आणि त्याच्यावरून खाली पर्याय दिले होते. बघा, दोन स्टेटमेंट काय आहे? ते 1874 साली लंडन येथे झालेल्या प्राच्य अभ्यास विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी झाले होते. आता बघा, प्राच्य अभ्यास विषय असं जर कुठे आलं तर तिथे आपण रा.गो.भांडारकर हे उत्तर टिक करू शकतो. असं का म्हणते ते आपण जेव्हा पुढे बघू तेव्हा तुम्हाला कळेल. ठीक आहे, जस्ट हे सगळीकडेच लागू होईल असं नाही, पण एक तुम्ही लक्षात ठेवा. नंतर ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू होते. ठीक आहे, बघा, ते 1874 साली लंडन येथे झालेल्या प्राच्य अभ्यास विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी झाले होते. ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू होते. उत्तर काय तर डॉक्टर रामकृष्ण भंडारकर. आता त्यांच्याविषयी आपण माहिती बघू. बघा, डॉक्टर रामकृष्ण भंडारकर जन्म 6 जुलै 1837, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. ठीक आहे, कोकण, जिल्हा सिंधुदुर्ग, मालवण येथे 6 जुलै 1837 साली. मूळ आडनाव काय होतं त्यांचं? पत्की. <clears throat> याच्यापूर्वी आपण काहींचे मूळ आडनाव पाहिले, जसं महात्मा फुलेंचं मूळ आडनाव काय होतं? गोर्रे. आणि नंतर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांचं नाव काय होतं? सिद्धय. त्यांचं ते जुनं आडनाव होतं. तर अशा गोष्टी आठवल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला सारखं रिकॉल केलं की वाटल्यास मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं की एक बॉक्स करायचा आणि त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवायच्या. तसंच हे पण तुम्ही ॲड करू शकता. पुढे बघा, मृत्यू त्यांचा 24 ऑगस्ट 1925 साली. पूर्वज खजिन्यात अधिकारी असल्याने भंडारकर असे आडनाव. त्यांनी एल्फिन्स्टन महाविद्यालयात व डेक्कन महाविद्यालयात अध्यापनाचे काम केले. हैदराबाद व रत्नागिरी येथील हायस्कूलला मुख्याध्यापक. अध्यापनाचं काम कुठे? तर एल्फिन्स्टन महाविद्यालय, डेक्कन महाविद्यालय. त्यानंतर हैदराबाद व रत्नागिरी येथील हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक. ते प्राच्य अभ्यास विषयावर लंडन, व्हिएन्ना येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी झाले. अभ्यासाचा आवाका पाहून सरकारने CIE पदवी दिली. ते परमहंस सभेचे सभासद होते. आता रा.गो.भांडारकर. भंडारकर घराणे मूळ वेंगुर्ल्याचे. त्यांच्या वास्तूत आज रमा गोपाळ कन्याशाळा आहे. रमा गोपाळ कन्याशाळा. 1874 लंडन आंतरराष्ट्रीय प्राच्यविद्या परिषदेत सहभाग, यामध्ये त्यांचा निबंध वाचला गेला. 1885 जर्मनी गटिंगटन विद्यापीठ PhD. 1886 Vienna येथे काँग्रेस ऑफ ओरिएंटलिस्ट भरली.
तिला भारतीय प्रतिनिधी म्हणून उपस्थित. मुंबई एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये संस्कृत प्राध्यापक. 1904 LLD पदवी रॉयल एशियाटिक सोसायटी लंडन व मुंबई या दोन संस्थांनी दिली. LLD पदवी रॉयल एशियाटिक सोसायटी लंडन व मुंबई या दोन संस्थांनी दिली. पुढे बघा, German Oriental Society, American Oriental Society, Italy येथील एशियाटिक सोसायटी जगप्रसिद्ध संस्थानांनी भंडारकरांना सदस्यत्व दिले. 1903 व्हॉइसरॉयच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे ते सदस्य होते. 1911 दिल्ली दरबार प्रसंगी त्यांना सर हा किताब देण्यात आला. ठीक आहे, ही गोष्ट एक महत्त्वाची आहे. 1911 दिल्ली दरबार प्रसंगी त्यांना सर हा किताब देण्यात आला. पुढे बघा, ग्रंथसंपदामध्ये Early History of Deccan, History of India, Vaishnavism, Shaivism and Other Minor Religions, A Peep into the Early History of India 1920, Collected Works of Shri R.G. Bhandarkar 1933. SNDT विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू दुसरे भारतीय. ठीक आहे, हे लक्षात ठेवा व्यवस्थित. हे वरचे पण लिखाण, त्यांची ग्रंथसंपदा माहितीच पाहिजे, पण हे तर माहितीच असायला पाहिजे. SNDT विद्यापीठाचे पहिले ते कुलगुरू आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू पण दुसरे भारतीय. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.